राज्याबरोबरच नाशिक शहरातील वाढत्या महिलांवरील अन्याय अत्याचाराच्या घटनांबाबत आता म्हसरूळ पोलीस स्टेशन तसेच मनपा शाळा क्रमांक 14 व 15 यांच्या वतीनं विद्यार्थी सुरक्षा तसेच कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल कुमार डाहके, मनपा शाळा क्रमांक 14चे मुख्याध्यापक बाजीराव झाडे, मनपा शाळा क्रमांक 15च्या मुख्याध्यापिका सौ जयश्री आथरे या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. या कार्यक्रमावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना good touch, bad touch, cyber सुरक्षा याबाबतचं मार्गदर्शन म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल कुमार डाहके यांनी केले. विद्यार्थ्यांनी आपत्कालीन परिस्थितीत कशा पद्धतीने प्रतिकार करावा याबाबतही सूचना दिल्या. यावेळी महिला पोलीस अंमलदार माया कांबडी, माधुरी चौरे, जयश्री अलबाड, पोलीस हवालदार दीपक अरगडे, पोलीस अंमलदार योगेश पवार, दामिनी पथक प्रमुख माया गवळी, पथकातील महिला सदस्यांनी देखील मुलींना संरक्षणाबाबत मार्गदर्शन प्रात्यक्षिक केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पंकज पवार यांनी केलं. कार्यशाळेच्या समारोपाप्रसंगी सर्व पोलीस अधिकारी यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर उपस्थित पत्रकार Star 24 Fast न्यूजचे दीपक अंभोरे यांचाही गुलाब पुष्प देऊन सत्कार झाला. कार्यशाळेप्रसंगी मनपा शाळा क्रमांक 14च्या शोभा साबळे, रोहिणी आहेर, विनायक मते, शिवाजी ठाकरे, प्रकाश बागुल, नामदेव चौरे, वृषाली आहिरे, मनीषा राणे, संगीता मौले, मनपा शाळा क्रमांक 15चे देविदास महाजन, हेमंत पाटील, संगीता पाटील, किसन ठाकरे, कल्पना, प्रतिभा वाटपाडे, सुरेखा कदम, अर्चना तिटकारे, राहुल चौधरी, प्रकाश बहिरम इत्यादी सर्व शिक्षकांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. यावेळी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल कुमार डाहके यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Atul Dahake, Mhasrul police station. Madam Jayashree Atre madam यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली होती की त्यांच्या शाळेमध्ये येऊन आम्ही लहान मुलांना गुड टच, बॅड टच आणि इतर मार्गदर्शन करावं. त्या अनुषंगाने आज आम्ही इथे येऊन आमच्या टीमसह सर्व विद्यार्थ्यांना गुड टच, बॅड टचबद्दल माहिती दिली आणि अशा त्यांच्यावर जर अतिप्रसंग ओढवला तर त्यांनी काय करायला पाहिजे याबद्दलसुद्धा त्यांना व्यवस्थित माहिती दिलेली आहे. तसेच शाळेची ज्या काही इतर समस्या आहेत त्याबद्दलसुद्धा समजून घेतलेलं आहे. आणि जे आमचे निर्भया पथक आहे, दामिनी पथक आहे, ते त्याचं सतत इथे आमच्या इथे या शाळेच्या परिसरात व्हिजिट असते आणि त्यांना जर कुठल्याही प्रकारची अडचण आली, कुठल्याही प्रकारचे टवाळखोरीचा जर त्रास झाला तर त्यांनी तात्काळ आम्हाला संपर्क करावा, आम्ही लगेच त्याचा बंदोबस्त करू. आणि 112 नंबर जो कॉल आहे त्याला जर तुम्ही माहिती दिली तर आम्ही लगेच पोलीस मदत पाठवू शकतो, याबद्दलसुद्धा आम्ही त्यांना माहिती दिली आहे आणि त्यांचे इतर जे काही प्रॉब्लेम आहेत ते समजून घेतलेले आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहोत. धन्यवाद.
सर, म्हसरूळ परिसरात अजून कुठं कुठं तुम्ही कार्यक्रम राबवणार आहे का?
हो, आम्ही म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जेवढ्या काही शाळा आहेत प्रत्येक शाळेला आम्ही अशा प्रकारचा कार्यक्रम राबवणार आहे. यापूर्वी आम्ही छत्रपती शिवाजी महाराज स्कूल आहे तिथे कार्यक्रम घेतलेला आहे, AT Pawar आश्रमशाळा आहे तिथे कार्यक्रम घेतलेला आहे, अभिनव बाल मंदिर आहे तिथे कार्यक्रम घेतलेला आहे. तर यानंतर आम्ही प्रत्येक म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ज्या काही शाळा येतात प्रत्येक शाळेमध्ये आम्हाला असा कार्यक्रम घ्यायचा आहे.
सर, या कार्यक्रम राबवण्याचा उद्देश काय वाटतो?
या कार्यक्रम राबवण्याचा उद्देश महत्त्वाचा आहे की जे बदलापूरसारख्या ज्या घटना घडल्या त्या घटनांना आळा बसवावा आहे आणि मुलांना गुड टच बॅड टचबद्दल अवेअरनेस व्हावं आणि जेणेकरून अशा प्रकारचे प्रसंग परत होऊ नये आणि जर कोणासोबत झाले तर त्यामध्ये मुलांनी काय प्रिकॉशन घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला अशा अतिप्रसंगाला आळा घालता येईल, हा एक मुख्य उद्देश आहे. त्याचप्रकारे मुलांमध्ये लहानपणापासून स्वतःच्या करिअरबद्दल अवेअरनेस निर्माण करणे आणि जेणेकरून त्यांना पुढे आपल्याला काय बनायचं आहे यासाठी आपण काय करायला पाहिजे याबद्दलसुद्धा आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो.
सर, इथं शाळेचे अवतीभोवती जे टवाळ.
त्यांच्यासाठी आमचं दामिनी पथक सतत परिसरात पेट्रोलिंग करत असते. तसंच आम्ही सर्व लोकांना माझा स्वतःचा वैयक्तिक मोबाईल नंबर आणि 112 नंबर मोबाईलबद्दल आम्ही जनजागृती करत आहोत, जेणेकरून कुठेही अशा प्रकारचं जर मदत पाहिजे असले तर आम्ही तात्काळ मदत पाठवू शकतो.
त्याचबरोबर मनपा शाळा क्रमांक 15च्या मुख्याध्यापिका जयश्री आथरे यांनीही अधिक माहिती दिली.
हो.
हां, आज या ठिकाणी ज्या छोट्या मुलींवरच्या किंवा महिलांवरच्या ज्या अत्याचाराच्या घटना घडत असतात त्या घटनांच्या पार्श्वभूमीवर सावधगिरी कशी बाळगली पाहिजे ह्यासाठी सर्वजण प्रयत्न करतच आहेत आणि त्या दृष्टीने आपले म्हसरूळ पोलीस स्टेशनचे जे सहाय्यक हे निरीक्षक जे आहेत, पोलीस निरीक्षक जे आहेत आपले डहाके साहेब, अतुल कुमार डहाके साहेब आणि त्यांची टीम यांनी या ठिकाणी आज इथं येऊन आमच्या विद्यार्थिनींना अतिशय छान माहिती सांगितली. सुरक्षिततेचे उपाय काय काय आपण केले पाहिजेत, काय काळजी घेतली पाहिजे त्याबद्दलही माहिती सांगितली. गुड टच बॅड टच याबद्दलही माहिती सांगितली. त्यांचे जे महिला पथक जे आहे, निर्भया पथक आणि दामिनी पथक, त्यांनीसुद्धा या ठिकाणी चांगला प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. आणि त्याचबरोबर समजा काही अशी आपत्ती आली, अशी काही घटना घडली तर त्यावेळेला 112 नंबरला कॉल करून जर लगेच आम्हाला कल्पना दिली तर पोलिसांची मदत त्यावेळेला त्यांना तत्काळ दिली जाईल असं आश्वासनसुद्धा आम्हाला साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
मॅडम, तुम्हाला शाळेत काय प्रॉब्लेम आहे?
हां, शाळेत प्रॉब्लेम आम्हाला असा आहे की आम्हाला शाळेला वॉल कंपाऊंड नाही आहे आणि वॉल कंपाऊंड नसल्यामुळे बाहेरची जी टवाळखोर मुलं आहेत ती टवाळखोर मुलं आम्हाला खूप त्रास देतात इथं आणि पालकांना पण त्यामुळे आता थोडीशी भीती वाटायला लागली. आम्हाला रोज पालक 2-2 3-3 पालक रोज येऊन भेटतात आणि आम्हाला विचारतात या संदर्भात की मॅडम मुलं इथं जी बाहेरची मुलं येतात त्रास देतात त्याबद्दल काय करता येईल असं. पण मग आता म्हणजे कंपाऊंड नसल्यामुळे त्या मुलांचा पाठलाग तरी किती करणार अशी अडचण आम्हाला निर्माण होते.
किती किती मुलं मुली आहे?
मुलं मुली किती आहे?
इथं 700 मुलं मुली आहेत एकंदरीत.
700 आहे.
ह्याच्या आधी कधी पोलीस डिपार्टमेंटला कळवलं?
हो, आपल्या तक्रार आपण दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला दिलेलं आहे.
प्रशासनाकडनं काय अपेक्षा तुम्हाला?
प्रशासनाकडनं अपेक्षा आम्हाला एकच आहे की आता सगळ्यात लवकर म्हणजे आम्हाला प्रवेशद्वार करून मिळावं आणि वॉल कंपाऊंड जर करून मिळालं तर आमचा बराचसा त्रास कमी होईल.
महिला मुलींवरील होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात आता महिला मुलींनी सक्षम कशा पद्धतीने व्हावं यासाठी म्हसरूळ येथील शाळा क्रमांक 14 व 15 येथील विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टचचे मार्गदर्शन करण्यात आले. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.